सबसे कातील Gautami Patil आज आमच्यासोबत आहेत. आपण अ, बोलणार आहोत. आपल्या Tarun Bharat न्यूजमध्ये स्वागत आहे. मला थेट हाच प्रश्न घेऊन उतरायचा आहे. अ, खरं तर तुमचा मी आज लाईव्ह परफॉर्मन्स बघितला, तो उत्साह, ते जे काही अ, जे आहे हे कुठून शिकलात तुम्ही?
उत्साह एक कलाकाराला अ, म्हणजे ह्या गोष्टीची गरज पडत नाही कुठून शिकायची. एक कलाकार तो आपलं घेऊनच येतो कला. तर ही कला मला म्हणजे पहिलेपासूनच होती आणि ते मी सादर करते आणि प्रेक्षकांना खूप आवडतं.
अ, तुम्ही आज अ, शिवराज जाधव यांच्या वाढदिवसासाठी आलात, काय सांगाल?
अ, खरंच खूप छान वाटतंय. मी पहिल्यांदाच अ, मी अ, म्हणजे इकडच्या भागात आली आहे. मला खरंच खूप छान वाटतंय आणि सर्वात प्रथम अ, शिवराज जाधव दादा मी यांचं मनापासून आभार मानते. त्यांनी मला इथं बोलवलं म्हणून मी ह्या सग ह्या सर्व प्रेक्षक वर्गांना भेटू शकले, नाहीतर ते शक्य नव्हतं. म्हणून मी त्यांचं खरंच मनापासून आभार मानते, शिवराज जाधव.
तुम्ही संघर्षातून स्ट्रगल करत इथपर्यंत पोहोचलाय. अशा तरुणी खूप आहेत, त्यांना Gautami Patil काय संदेश देणार आहेत?
मी नेहमी सांगत असते की ब- बऱ्याच गोष्टीतून मी बाहेर पडली आहे. मला ट्रोल झालं आहे किंवा काय बऱ्याच गोष्टी, तर मी पोरींनाही तेच म्हणेल, बऱ्याच जे कलाकार आहेत त्यांना, की कुठल्याही गोष्टीला घाबरू नका. कोणी ट्रोल केलं तरी त्या गोष्टीचा विचार करू नका आणि बिनधास्त पुढं जा.
गौतमी पाटीलना आगामी अ, कोणतं नवीन प्रोजेक्ट आहे का किंवा मराठी चित्रपटमध्ये काम करण्याची काय?
आहे आहे म- माझे मूवी आहे आणि आयटम सॉन्ग आहेत मूवीमध्ये आणि बरेच अजून तुम्हाला नवीन काही काही नवीन खूप पाहायला मिळणार आहे. ते माझं अजून अ, माझे कामं चालू आहेत.
अ, हे सगळं श्रेय कुणाला देता तुम्ही?
हे सगळं श्रेय अ, मी माझ्या वडिलांना देईल आणि माझ्या आईला देईल. अ, वडील अ, म्हणजे वडील प्रथम वडिलांनाच देईल, कारण की ते नव्हते आयुष्यात म्हणून एवढं झालं. ते जर असते तर आत्ता माझं लग्न झालं असतं.
अरे वा. अ, खरं तर मला सांगा, मी असं ऐकलंय की गौतमी अ, हे की काही चांगलं झालं तर प्रथम आपल्या आईकडे जाऊन ह्या अ, तुम्ही सगळ्या गोष्टी सांगताय, कुठेही पारितोषिक मिळालं, अ, तो आनंद सांगताना आईकडे कसा असतो?
<laughs> हो, हो. अ, आई अ, आई खरंच खूप खुश असते. सुरुवातीला थोडंसं तिची नाराजगी होती, पण अ, नंतर नंतर काही गोष्टी अ, आमच्यात बऱ्याच माझ्यात बदल झाल्या आणि तिने ते पाहिल्यात म्हणून तिला पण खूप आनंद झाला त्या गोष्टीचा आणि ती नेहमी आता हसत असते आणि खुश असते.
अ, गौतमी पाटलांच्या कार्यक्रमाला महिलांची गर्दी खूप वाढताना दिसते, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पहिलं तर अ, आपलं जेंट्स वर्गच जास्ती होता, अफाट होता आणि स- क- कार्यक्रम पाहायला यायचे आणि आता ते कमी आणि म्हणजे आहेत, पण त्यांच्यापेक्षा जास्ती महिला वर्ग खूप आहे आणि महिला वर्गांचं प्रेम आता मला खूप जास्ती दिसतंय माझ्यावर आणि मला ह्या गोष्टीचं खरंच खूप छान वाटतंय की महिला वर्ग आपल्याला प्रेम देत आहेत भरभरून म्हणून आणि अ, कार्यक्रमालाही आवर्जून येतात, डान्स करतात, माझ्यासोबत एन्जॉय करतात.
त्यांनाही अ, त्यांची लाईफ असते घरात, अ, स्वयंपाक आणि हे ते, तर त्यांना कुठेतरी वेळ मिळतो कार्यक्रमाला माझ्या यायला आणि एन्जॉय करायला. तर मला खरंच ते खूप खूप छान वाटतं.
जाता जाता शेवटचा प्रश्न घेतोय, Gautami Patil कधी लग्न करणार किंवा कसा लाईफ पार्टनर हवाय?
हा हा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. <laughs> मी नेहमी सांगते की माझा लग्नाचा अजिबातही विचार नाहीये. ज्यावेळेस मी लग्न करेल त्यावेळेस मी आवर्जून सगळ्यांना सांगेल. Thank you.
a, बेळगावचं वातावरण कसं वाटलं एकंदरच? तुम्ही पहिल्यांदा बेळगावमध्ये आहात.
क- खूप खूप छान वाटतंय. ॲक्च्युली आम्ही सुरुवातीला थोडंसं अ, आम्ही डगमगल, अ, म्हणजे थोडंसं हे झालतो, पण नाही, तुम्ही बघताल तर महिला वर्गही जास्ती आहे आणि जेंट्स वर्गही जास्ती आहे, म्हणून खरंच खूप छान वाटतंय. सर्वांचं प्रेम बघून भरभरून प्रेम देत आहे आणि डान्स आणि ते पण एन्जॉय आणि आमचंही खूप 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 छान चाललंय.
अ, गौतमीजी, तू अ, आपला धन्यवाद, आम्हाला जेवढा वेळ दिला. तर या होत्या Gautami Patil.
Thank you, thank you.
तुर्तास इथेच थांबतो. कॅमेरा पर्सन निलेश मोरे, विजय निंबाळकर, Tarun Bharat News, Belgaum.